कसं आहे, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही गोष्टीचा समन्वय नाही. समन्वय असल्याचं संजय राऊत दाखवत असले तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा, पृथ्वीराज चव्हाण म्हणते चेहरा सांगण्याची गरज नाही आणि संजय राऊत म्हणतात की चेहरा ठरवावंच लागेल. याचाच अर्थ की संजय राऊतांना उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्रीच करायचे हे 100% खरं आहे, कारण ठाकरे गटाची रणनीतीसुद्धा तशीच आहे. दुसरा असं एक आहे की काल दिल्लीमध्ये उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे यांच्या निवासस्थानी भेट दिली, राहुल गांधींची भेट घेतली. यावेळेस या मंडळींनी महाराष्ट्र प्रदेश Congress चे अध्यक्ष नाना पटोलेंना बाहेर ठेवलं आहे आणि म्हणून पिंजऱ्याच्या बाहेर नाना पटोलेला ठेवायचं आणि पिंजऱ्यात आत जाऊन राष्ट्रीय अध्यक्षासोबत चर्चा करायची, याचाच अर्थ Congress आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंतर्गत धुसफूस चालू आहे. एकच नक्की आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे विधानसभेला एकत्र लढतील आणि महाराष्ट्र Congress एकत्र लढले तर आश्चर्य वाटणार नाही.